आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापणार. ओबीसींसाठी भुजबळांचा एल्गार. बीडच्या मेळाव्याआधीच ओबीसींमध्ये फूट. मराठा आरक्षणासाठीच्या हैदराबाद गॅझेटियर विरोधात OBC समाज आक्रमक झालाय. लक्ष्मण हाकेंसह OBC आंदोलकांनी वातावरण तापवलंय. त्यातच आता मंत्री छगन भुजबळांनी थेट बीडमधून सरकारविरोधात एल्गार पुकारण्याचा निर्धार केलाय.
ही सुद्धा एक मोठी जाहीर सभा आहे. ती रविवारी 4 वाजता आहे.
खरं तर मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा शासन निर्णय जारी करण्यात आला. त्याला भुजबळांच्या समता परिषदेसह OBC समाजानं हायकोर्टात आव्हान दिलं. तर दुसरीकडे भुजबळांनी रस्त्यावरच्या लढाईला सुरुवात करत समता परिषदेच्या माध्यमातून बीडमध्ये एल्गार पुकारण्याचं जाहीर केलंय. दरम्यान OBC आरक्षण संपल्याच्या भीतीनं आत्माराम भांगे या रिक्षा चालकानं आत्महत्या केली आणि त्या पार्श्वभूमीवर भुजबळांनी आरक्षण टिकवण्यासाठी प्रयत्नांची शिकस्त करण्याचा निर्धार केलाय.
की बाबा काही तुम्ही काळजी करू नका, आपल्या आत्महत्या करण्याचा अजिबात त्या वाटेला जाऊ नका. आपलं आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्नाची शिकस्त करणार आहोत आणि मला खात्री आहे की आम्ही त्याच्यामध्ये विजय मिळवणार. आणि आमचे जे सगळे जे वकील जे आहेत, जे सगळे सिनियर वकील आहेत, ज्येष्ठ आहेत, ते सांगतात की निश्चित याच्यामध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही.
एकीकडे समता परिषदेनं महाएल्गार मेळावा आयोजित केला. दरम्यान मेळाव्याच्या बॅनरवर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारेंचे फोटो वगळण्यात आले.
OBC समाजाच्या आरक्षणासाठी सभा घेतायत, रस्त्यावरची लढाई लढतात, त्यात लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचा फोटो बॅनरवर वगळल्यामुळं आता OBC मध्ये पुन्हा एकदा नवा वाद होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.
बॅनरवर फोटो नसल्यानं नाराज झालेल्या लक्ष्मण हाकेंनी थेट फेसबुक पोस्ट करत पाथर्डीतील दैत्यनांदूरच्या सभेनंतर OBC आंदोलनातून बाहेर पडण्याचे संकेत दिले. खरं तर 2023 मध्ये छगन भुजबळांनी जालन्याच्या सभेआधी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन एल्गार पुकारला होता. आता भुजबळ पुन्हा आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देणार की मंत्रिमंडळात राहूनच ओबीसींसाठी एल्गार पुकारणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. योगेश काशीदसह bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.